नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, 2024चा अंबिया बहार पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे आणि त्यासाठी जे काही लागणारा निधी असेल ते सुद्धा मंजूर करण्यात आलेले आहे. शेतकरी सुद्धा पात्र करण्यात आले आहे. आता जे काही अंबिया बहार पीक विमा असेल तो वाटप केला जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा केले जाणार आहे. आणि यापूर्वी सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं, अंबिया बहार पीक विम्याचं वाटप झालं होतं. यामध्ये रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यात आंबा पिकाचा पीक विम्याचं वाटप झालं होतं. चिक्कू असेल आणि काजू असेल या पिकाचा पीक विमा वाटप झाला होता, म्हणजे फळबागचा पीक विमा हा वाटप करण्यात आला होता. आणि त्याचबरोबर इतर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं, म्हणजे जो काही केळी असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल आणि इतर जे काही फळबाग पीक असेल या पिकाचं पीक विम्याचं सुद्धा वाटप झालं होतं. आणि यामध्ये धुळे, त्याचबरोबर जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि ते देखील पीक विमा मंजूर झाला होता. आणि आता अखेर अहिल्यानगर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केले जाणार आहे आणि त्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. आता यामध्ये जे काही शेतकरी असतील ते किती पात्र केलेले आहेत आणि त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी हा किती मंजूर करण्यात आलेला आहे आणि इतर जे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यात फळपीक विम्याचं वाटप हे एकंदरीत कधी केलं जाणार आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आजचा विषय म्हणजे अमरावती जिल्ह्यासंदर्भात आहे. जवळपास 203 कोटीचा पीक विमा हा आतापर्यंत वाटप करण्यात आला होता फळबाग पिकासाठी आणि आता अमरावती जिल्ह्यात सुद्धा पिकाचं जे काही फळपिकाचा विमा असेल त्याचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये विशेषतः संत्रा असेल, मोसंबी असेल आणि केळी असेल या फळपिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे आणि जी काही प्रक्रिया असेल ती आता सुरू झालेली आहे. यामध्ये जे काही विशेषतः शेतकरी आहेत ते किती पात्र आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांना लागणारा निधी किती पात्र करण्यात आलेला आहे आणि कोणत्या पिकासाठी पीक विमा किती वाटप केला जात आहे याची माहिती आपण घेत आहोत. तर मित्रांनो, शेतकरी जवळपास 3910 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या 3910 शेतकऱ्यांसाठी जो काही पीक विमा असेल तो 18 कोटी 30 लाखाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः आता जे काही केळी पीक असेल त्या केळी पिकासाठी जवळपास 338 शेतकरी यामध्ये पात्र केलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी 9,39,000चा निधी या केळी पिकासाठी मंजूर केलेला आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर मोसंबी पिकासाठी 46 शेतकरी पात्र करण्यात आलेले अमरावती जिल्ह्यातील आणि या शेतकऱ्यांसाठी 11,62,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. इतर जे काही संत्रा पीक असेल त्या शेतकऱ्यांना सुद्धा निधी वाटप केली जाणार आहे. यामध्ये 3726 शेतकरी यामध्ये पात्र केलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना 17 कोटी 27 लाखाची मदत ही वाटप केली जाणार आहे. ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केले जाणार आहे. आणि एकूण जे काही शेतकरी होते ते जवळपास 3770 3600 सॉरी 3726 शेतकरी यामध्ये पात्र केले होते आणि त्या शेतकऱ्यांना 17 कोटी 27 लाखाचा पीक विमा हा जो काही केळी असेल, त्यानंतर चिकू असेल, सॉरी मोसंबी असेल आणि संत्रा असेल, या पिकाचा पीक विमा, फळबागचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केला जात आहे. त्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे आणि आज आणि उद्या हे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील. आणि इतर जे काही फळबाग पिकासाठी शेतकरी पात्र आहेत, ते जिल्हे पात्र आहेत, त्या देखील शेतकऱ्यांचा विचार केला जाईल. त्या संदर्भात जे काही माहिती येईल, अपडेट येईल, त्या संदर्भात सुद्धा आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यात हे फळपीक विमा वाटप केला जाऊ शकते हे देखील आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.